राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी बेरजेचे राजकारण करावे, वजाबाकीचं राजकारण नको. तसेच जातीवाद होता कामा नये आणि नवे जुने वाद नको. जबाबदारी ओळखून काम करावं असा आदेश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. मिरज इथं आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बोलत होते. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, अतहर नायकवडी, बिरेंद्र थोरात थोरात यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मेळाव्यास उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना ही बंद केली जाणार नाही. बुद्धिमत्ता, गुणवत्ता आणि ज्ञानाचे दिवस आहेत, वशिल्याचे दिवस आता संपले आहेत, असं सांगून अजितदादा पवार पुढे म्हणाले, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचून जनतेचे प्रश्न समजून त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तसेच राष्ट्रवादीच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी कोणत्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नये, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितले. पाच वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होणं गरजेचं होतं, मात्र आठ वर्ष झाले नवीन कार्यकर्त्याला संधी मिळणं गरजेचं होतं, मात्र दुर्दैवानं काही अडचणी आल्या. ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दा होता. ओबीसींना योग्य प्रमाणात आरक्षण मिळणं गरजेचं होतं, त्यासाठी आम्ही कोर्टात गेलो, निकाल लागायला वेळ लागला, मात्र आता सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलाय. यापुढे मागासवर्गीय, अल्पसंख्याक, सर्वसाधारण तसेच ओबीसी स्त्री पुरुषांना आता निवडणुकांमध्ये संधी मिळणार आहे, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला साधना कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, महिला अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हाध्यक्ष वंदना चंदन शिवे, महिला मिरज तालुका अध्यक्ष नीता आवटी, महिला मिरज शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे, राष्ट्रवादीचे मिरज शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मेळाव्यास उपस्थित होते.
माझ्या जिल्हाध्यक्ष आमचे निशिकांत पाटील असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी देखील आपापली जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे. बेरजेचं राजकारण केलं पाहिजे, वजाबाकीचं राजकारण करून कुणाचंही भलं झालं नाही. माणसं कशी आपल्याला जोडता येतील, त्याच्यामध्ये जातीवाद हा कधी होता कामा नये, ही शिकवण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्या शिकवणीतनच आपल्याला पुढे जायचंय. हे मात्र सातत्याने तुम्ही लक्षात ठेवण्याचं काम केलं पाहिजे.